मिरजेत गुन्हेगारी फोफावली, परप्रांतीय कामगारावर नशेखोरांचा जीवघेणा हल्ला, हल्ला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मिरजेत गुन्हेगारी फोफावली असून दिवसेंदिवस गुन्हेगारांमध्ये वाढ होत चालली आहे. मिरजेत नशेखोरांचा धुडकूस पाहायला मिळतोय, तर गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कमी झाला की काय असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. शंकर सुभाष मगदूम, राहणार देसाई इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव असे नशेखोराच्या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे.
जखमी झालेला हा परप्रांतीय कामगार जिनत कलेक्शनजवळ कटड्यावर झोपण्यासाठी आला असता दोन तरुणांशी त्याचा वाद झाला. यावेळी झालेल्या वादातून नशेखोर एका तरुणाने धारदार शस्त्राने त्याच्या गळ्यावर वार करून जखमी केलं. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. हल्लेखोर दोघे तरुण यावेळी पसार झाले असून जखमी शंकर मगदूम याला मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत मिरज शहर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलीस फौजफाटा दाखल झाला होता. मिरज शहर पोलिसात संशयित आरोपींच्यावर गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून हल्लेखोर तरुणांचा पोलीस शोध घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.